मग तिसऱ्यांदा पंतप्रधान करत असताना, ते पंतप्रधान होणार असताना आपण आपलाही फायदा का करून घ्यायचा नाही? मी विकासाची कामं करण्याच्या करता महायुतीत गेलोय. मी सत्तेला आपापलेला माणूस नाहीये. सत्ता येत असते, सत्ता जात असते. ताम्रपट घेऊन कोणी जन्माला आलेलं नाहीये. पण यशवंतराव चव्हाण साहेब सांगायचे, बहुजन समाजाच्या, मागासवर्गीयाच्या, अल्पसंख्याकाच्या, आदिवासीच्या शेवटच्या माणसाला मदत करण्याच्या करता सत्ता लागते. सत्ता नसेल, आपण विरोधी पक्षात असू तर आपण आंदोलन करू शकतो, मोर्चे काढू शकतो, उपोषण करू शकतो, भाषण करू शकतो. ह्याच्या उपर काय? त्याकरता आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करत असताना महायुतीचे जास्तीत जास्त खासदार त्या ठिकाणी पाठवायचे. त्याच्यात माझ्या पिंपरी चिंचवडनी मागं राहू नये, त्याच्यात माझ्या भोसरीनं मागं राहू नये. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शेवटच्या कार्यकर्त्याला सांगायचंय, गंमत जम्मत करण्याचा प्रयत्न करू नका. शेवटी काही गोष्टी केल्या तर लगेच कळतात कुणी गंमत जम्मत केली. तुम्ही गंमत जम्मत केली तर मी तुमचा बंदोबस्त करीन. तसं माझ्यावर वेळ येऊन देऊ नका. त्याच्यामधनं आपण मॅच फिक्सिंग करायचं नाही, आपण इमान इतबारे काम करायचं. परवा अण्णाच्या मुलीचं लग्न होतं. अण्णांनी सांगितलं होतं बनसोडे आमदारांनी, दादा कुठल्याही परिस्थितीत आलं पाहिजे. एचएच्या ग्राउंडवर लग्न घेतलं होतं बाबांनी. मी 10-11 वाजता गेलो, तिथं नेमका श्रीरंगाप्पा बारणेच्या विरोधी असणारा उमेदवार बसलाच होता की दादा कधी येत आहेत. त्याने बरोबर डाव साधला. मी आलो की ती माझ्या पाया पडला. म्हणजे काय रे? नाही नाही, काही नाही दादा, दर्शन घेतो. लगेच फोटो काढले, ते फोटो व्हायरल केले. मित्रांनो, हे अशा पद्धतीनं झालेलं आहे. माझा 100% पाठिंबा भोसरीमध्ये तिथं शिवाजीराव आढळराव पाटलांना आहे आणि चिंचवड आणि पिंपरीमध्ये श्रीरंग आप्पा बारणेलाच आहे. त्यामध्ये कुणी ते फोटो व्हायरल केले म्हणून गडबडून जाऊ नका. जो आपल्या बरोबर असेल तोपर्यंत आपण त्याला साथ देऊ. ज्यांनी आपली साथ सोडली त्याचं त्याला लखलाभ.
मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये गडबड करता कामा नये. मला मतदार बंधू भगिनींना पण विनंती करायची की आम्हाला हे सगळं कामं करत असताना घरकुलाचा कार्यक्रम राबव.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135 वर संपर्क करा.